या देशाचा भवितव्य घडवणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराकरता या ठिकाणी उपस्थित तुमच्या आमचे सर्वांचे नेते, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या ठिकाणी उपस्थित या भागातील लोकप्रिय आमदार प्रतापदादा अडसड, आमच्या भगिनी जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा सुरेखाताई ठाकरे, आमदार प्रवीणजी दटके, मनोज डहाकेजी, मोहनजी गावंडे, उषाताई तिनखेडे, या ठिकाणी उपस्थित आमचे मित्र राजेशजी पाठक, प्रशांत भेंडेजी, रवी मुंदेजी, निकेत ठाकरेजी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, लोकसभेची या दुसऱ्या टप्प्याची निवडणूक ही आता आखरी टप्प्यात आली आहे. बंधूंनो, दोन हजार चौदा मध्ये नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाला एकाची सत्ता मिळाली आणि ज्यावेळेस एक हाती सत्ता आणि सक्षम नेतृत्व देशाला मिळतो त्यावेळेस देशाचा विकास होतो. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत साठ वर्षाच्या कार्यकालामध्ये काँग्रेस पक्षाने जे केलं नाही त्या दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली या देशाने केलं. अनेक प्रकल्प माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये साठ वर्षाच्या कार्यकालामध्ये एकशे तीस किलोमीटर नॅशनल हायवे रोड होते, आज पाचशे अस्सी किलोमीटर नॅशनल हायवे रोड माझ्या मतदारसंघात झाले. जे आम्ही साठ वर्षाच्या कार्यकालामध्ये एक नॅशनल हायवे रोड पाहत होतो त्याचा सोळा नॅशनल हायवे रोड या मतदारसंघात झाले. या ठिकाणी प्रतापदादांनी सांगितलं की या महाराष्ट्राचे आपले नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून जो विकास झाला, आपण पहिले कधीतरी पाहत होतो दोन हजार चौदाच्या अगोदर की चांदूर रेल्वेला कधीतरी आपले पन्नास लाख रुपये मिळायचे, वर्धा नगर परिषदला एक कोटी मिळायचा, अशा अनेक नगरपालिकेला पंचवीस पन्नास मिळायचे, परंतु मात्र पश्चिम महाराष्ट्रातल्या नगरपालिकेला शंभर कोटी मिळायचे.
दोन हजार चौदा नंतर हे व्याख्याच बदलून गेली का ज्या नगरपालिकेला पन्नास लाख रुपये एक करोड रुपये मिळायचा त्याला शंभर करोड पन्नास करोड हे मिळायला या ठिकाणी लागली. त्यामुळं या नगरपालिका असो, ग्रामीण भागामध्ये काम असो, हे सातत्याने या ठिकाणी आपण करून राहिलो. पवार साहेबाचं कालचं भाषण आम्ही टीव्हीवर ऐकलं. पवार साहेबांनी म्हटलं काय शेतकऱ्यासाठी काय केलं? साहेब, एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये लोअर वर्धा प्रकल्पाचं भूमिपूजन झालं होतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यावेळेस पवार साहेब होते. आम्हाला तीस तीस वर्ष वाट पाहावी लागली. कृष्णा खोऱ्याचंही त्यावेळेस भूमिपूजन झालं. कृष्णा खोरे पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये पूर्ण झाला, तितक्या शेतकऱ्याला पाणी मिळायला लागलं पश्चिम महाराष्ट्रातल्या, पण आपल्या विदर्भातल्या शेतकऱ्याला मात्र तीस तीस वर्ष वाट पाहावं लागलं. दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार महाराष्ट्रात आलं. साहेब, आपण मुख्यमंत्री झाले, कामाला सुरुवात झाली आणि दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये जवळजवळ एक हजार शेतकऱ्याच्या शेताला पाणी मिळालं, जवळजवळ तीन हजार हेक्टरला पाणी त्या ठिकाणी मिळालं. या या विदर्भाचे प्रकल्प जाणून बुजून तिकडे न्यायचे आणि विदर्भाच्या शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडायचं काम पवार साहेबांनी आतापर्यंत केलं. त्या आजनसरा प्रकल्प, जो प्रकल्प चाळीस वर्षाच्या अगोदर भूमिपूजन झालं होतं, साहेब आपण आजनसऱ्याला आलो होतं, त्या ठिकाणी सांगितलं की याचं टेंडर आता मी आठ दिवसात काढतो, त्याचं टेंडरही काढलं आणि लवकरच कामाला सुद्धा सुरुवात होईल. चाळीस वर्ष आम्हाला वाट पाहावं लागली. जे जे विदर्भातले प्रकल्प आहेत ते पश्चिम महाराष्ट्रात नेऊन या विदर्भाला वाऱ्यावर सोडण्याचं काम पवार साहेबांनी केलं. आणि आता कुठं मतमागासाठी फिरून राहिले. जनता विचारून राहिली की तुम्ही विदर्भासाठी काय केलं, या लोकसभा मतदारसंघामध्ये काय केलं, एखादी तरी हायवे रोड आपण केला का? तुम्ही या देशाचे कृषी मंत्री सुद्धा होते. बंधूंनो, भारतीय जनता पक्षाचं सरकार, एकनाथजी शिंदे यांचं सरकार, अजितदादा यांचं सरकार ज्यावेळेस महाराष्ट्रात झालं आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर जे सरकार झालं ते आपण विकास पहा. बंधूंनो, या ठिकाणी अनेक प्रश्न होते. आज रेल्वेचा प्रश्न होता. मी माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये साहेब देशातले सर्वात जास्त रेल्वे स्टेशन माझ्याच लोकसभा मतदार सत्तावीस रेल्वे स्टेशन माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये. कोरोनामध्ये सर्व गाड्या थांबल्या आणि मग गाडी सुरू करताना एवढा त्रास झाला, आंदोलन हे ते, मला वाटलं की रेल्वे स्टेशन नसते तर बरं झाले असते, ही परिस्थिती माझी झाली होती. परंतु आपल्या सहकार्यानं आपलं वेळोवेळी मला सहकार्य केलं चांदूररेल्वेमध्ये अन्य चार चांदूररेल्वेमध्ये सुद्धा आंदोलन झालं होतं, पण मी आचारसंहिता लागायच्या अगोदर दोन्ही गाड्या त्या ठिकाणी थांबवली. आता एक गाडी तुमची पुन्हा थांबवतो, ती पुण्याची गाडी. पुण्यासाठी जाण्याकरिता तुम्हाला गाडी नाही, ते गाडी सुद्धा थांबवून देण्याची हमी या ठिकाणी आम्ही घेतो. साहेब, या ठिकाणी आपल्या माध्यमातून रिद्धपूर इथे मराठी विद्यापीठाची निर्मिती झाली. त्या ठिकाणी रेल्वे स्टेशन सुद्धा आपण भूमिपूजन केलं, कामाला सुरुवात झाली. अनेक कामं आपण या मतदारसंघामध्ये केले. ज्या मतदारसंघामध्ये वर्धा नांदेड जे अशी पडून होती काँग्रेसच्या राज्यात, ते वर्धा नांदेड दोन हजार पंधरा मध्ये चालू झाली त्याचं काम, आणि दोन हजार चोवीस मध्ये या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी हिरवी झेंडी त्याला दाखवली. ते वर्धा बल्लारशा असो, चांदूर रेल्वेचा पूल असो का अंडरपास असो, पंधरा हजार करोड रुपयाचे कामं या लोकसभा मतदारसंघात मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी केले. आमचे विरोधक म्हणतात का तुम्ही काय केलं, त्यांच्याजवळ साहेब अजेंडाच नाही कामाचा, ते घरासमोरचा एक रोड बी करू शकत नाही, ही परिस्थिती त्यांच्यावर आहे. सतरा सतरा वर्ष आमचे विरोधी उमेदवार त्यांच्या घराण्यात आमदारी होती, पण सतरा वर्षाच्या कार्यकालामध्ये एक सुद्धा सिमेंटचा रोड त्यांनी आर्वीमध्ये केला नाही. दाखवून द्या, दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं आणि दादारावजीच्या माध्यमातून त्या ठिकाणी विकास झाला. फक्त ते बोलत असते, कधी संविधानावर बोलते, कधी शेतकऱ्यावर बोलते, पण विकास काय त्यांनी केला त्याच्यावर कधी बोलतच नाही. मी या ठिकाणी आपलं मनापासून आभार मानतो. केंद्र सरकारचं जलजीवन मिशन योजना प्रत्येक गावात आपल्याला दोन हजार चौदाच्या अगोदर अकरा हजार कोटी घराला पाणी मिळत नव्हतं. आज दोन हजार चोवीस पर्यंत केंद्र सरकारच्या जलजीवन मिशनच्या माध्यमातून त्या सर्व घरातला पाणी मिळालं. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्वप्न होतं का प्रत्येक घराला पाणी मिळायला पाहिजे आणि ते पाणी मिळत आहे. नगरपालिकेमध्ये आपण अमृत योजना आणली. हे अनेक कामं करत असताना आपलं सर्वांचं सहकार्य मला मिळालं. बंधूंनो, मला तिसऱ्यांदा या ठिकाणी उमेदवारी मिळाली. आपला आशीर्वाद घेण्याकरिता मी या ठिकाणी आलो आहे. दहा वर्षाचा अनुभव, दहा वर्षाचं काम आणि देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला पुन्हा तिसऱ्यांदा आपल्याला या देशाचे प्रधानमंत्री बनवायचं आहे. त्याकरिता मला आपण या ठिकाणी निवडून द्यावं आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला पुन्हा तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री बनावं हीच या ठिकाणी विनंती करण्याकरिता आलो आहे. धन्यवाद. जय हिंद.